नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. अतिशय कडक उन्हाळा आहे, भरपूर उष्णता आहे. अशा वेळेला आपल्याला थंड काहीतरी प्यावंसं असं वाटतं. तर यासाठी आपण आज faludarecipe बनवत आहोत. हा फालुदा बनवण्यासाठी मी readymadefaludamix घेतलेला आहे. हे फालुदा मिक्स तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात अगदी सहज मिळू शकतं. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर आहेत. मी केसर पिस्ता फ्लेवरचा फालुदा मिक्स घेतलेला आहे. पन्नास रुपयापासून हा फालुदा मिक्सचा पॅक तुम्हाला कुठेही मिळू शकतो. अगदी कोणीही हा पॅक वापरून फालुदा बनवू शकतं. तर यासाठी एक लिटर दूध घेतलेलं आहे. तुम्ही कोणतंही फुल फॅट क्रीम दूध घेऊ शकता, गाईचं दूध घेऊ शकता. मी एक लिटर दूध घेऊन हे गरम केलेलं आहे. दूध तापवतानाच यामध्ये एक ग्लास पाणी टाकलं तरी चालेल. मी साधारण यामध्ये पाऊण कप पाणी टाकलेलं आहे. तुम्ही किती लोकांसाठी बनवताय त्या प्रमाणात तुम्ही दूध आणि पाणी घ्यायचं आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतर आपण हा पॅक यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा केसर पिस्ता फालुदा मिक्स आपण यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. दुधाला छान उकळी आल्यानंतरच आपण हे यामध्ये टाकायचं आहे आणि एकसारखं आपण हे हलवत ढवळत ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे. बारा ते पंधरा मिनिटं आपण याला एकसारखं मिक्स करायचं आहे. त्यामुळे यामधील जी शेव आणि हे मिक्सर आहे ते छान शिजलं जातं आणि त्याला दाटसरपणा येतो. तुम्ही बघू शकता मी बारा ते पंधरा मिनिटं याला छान ढवळत ठेवून असं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये जी शेव असते फालुदा शेव ती छान ट्रान्सपरंट झाली आहे, म्हणजे ती शिजली आहे. बारा पंधरा मिनिटं आपण उकळत्या दुधामध्ये छान हे मिक्स करून घेतल्यानंतर ही छान शिजली आहे. आता आपण याला गॅस बंद केला आहे आणि हे आपण थंड करून घ्यायचं आहे. फॅनखाली आपण हे एकदम छान थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे कमीत कमी दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यामुळे तुम्ही हे सकाळीच बनवून फ्रीजमध्ये ठेवलात तर उन्हाच्या वेळेला तुम्ही हे बनवून पिऊ शकता. तर हे थंड झाल्यानंतर मी आता हे फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. तुम्ही जर सकाळी लवकर बनवून हे फ्रीजमध्ये ठेवलं तर घरातील मंडळी बाहेरून उन्हातून आल्यानंतर तुम्ही पटकन बनवून देऊ शकता. तुम्हीसुद्धा दुपारच्या वेळेला हवं तेव्हा हे बनवून घेऊ शकता. तर आता हे फ्रीजमध्ये दोन तास ठेवल्यानंतर मी बाहेर काढलं आहे आणि आता आपण हे पिण्यासाठी तयार करत आहोत. तर दोन ग्लास घेतलेले आहेत मी, त्यामध्ये दोन चमचे आपलं हे फालुदा मिक्सर टाकून घेतलेलं आहे आणि दोन चमचे सब्जा बी मी एक तास भिजवले होते, ते सब्जा बी मी ह्याच्यामध्ये दोन दोन चमचे टाकून घेते आहे.
सब्जा बीमुळे शरीराला थंडावा मिळतो, शरीरातील उष्णतेचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सर्रास सब्जा बी वापरला जातो. वेगवेगळ्या थंड पेयांमध्ये सब्जाचा वापर केला जातो. सुरुवातीला दोन चमचे हे फालुदा मिक्सर टाकलं, त्यानंतर दोन चमचे सब्जा बी, भिजवलेले सब्जा बी टाकून घेतले. पुन्हा हे आपलं फालुदा मिक्सर टाकून घेतलं आहे मी. आणि त्यावर आता तुम्हाला आवडेल ते आईस्क्रीम टाकून घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही घरात असतील त्या फळांचे छोटे छोटे तुकडे करून सुद्धा तुम्ही टाकू शकता. आईस्क्रीम टाकल्यानंतर याच्यावर मी थोडासा सुकामेवा देखील पसरला आहे. तुम्हाला जर सुकामेवा टाकायचा नसेल तर तुम्ही डाळिंब, कलिंगडचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये टाकू शकता. आणखीन ह्याला थंडपणा येईल. जरूर अशी रेसिपी करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. कशी वाटली आजची रेसिपी जरूर कमेंट्स करा. मस्त थंड कोणीही बनवू शकेल असा हा फालुदा आहे. जरूर बनवा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.